शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला वांग्याचा तोडा झालेला आहे आणि आजच्या तोड्याला आपले एकशे दोन कॅरेट माल निघालेला आहे. तर आज आपण वांग्यामध्ये शतक ठोकलेलं आहे. तर एकशे दोन कॅरेटमध्ये आपले फक्त एक कॅरेट वांगी किडकी निघाल्यात, ते पण वाळलेली कीड आहे, कुठंतरी चुकून राहिलेली असेल. वल्ली कीड तर अजिबात निघायलाच नाही. तर शेतकरी मित्रांनो, मार्केट सध्या डाऊनच आहे. आता आमच्याकडं लातूर मार्केटला पंधरा, अठरा, वीस प्रति किलो ही दर चालू आहे. म्हणजे मार्केट लई डाऊन आले. तर डाऊन जरी मार्केट आलं असलं तरी आपला माल भरपूर प्रमाणामध्ये निघत असल्यामुळं आपल्याला आजही वांगे पीक हे परवडते. आपल्याला पंधरा वीस रुपये किलोनंसुद्धा वांगी परवडतात, कारण आपला खर्च कमी आहे. इतर शेतकऱ्याच्या मानानं आपला फवारणीचा खर्च, तसेच आता वॉटर सोल्युबल म्हणजे ड्रीपचे खतं कमी प्रमाणातच आहेत, दाणेदार खताचा वापर चालू आहे, त्याच्यामुळं आपला वांगी पिकाचा खर्च कमी आहे. आणि पंधरा वीस रुपये किलो जरी वांगे विकले तरी आपल्याला मस्त परवडते, कारण आपले आजचे वांगे जवळपास एकशे दोन कॅरेट म्हणलं तर आपलं सतरा किलोचं कॅरेट राहते. त्याच्यामध्ये मोठ्या वांग्याचे काही आहेत तर ते मोठ्या वांग्याचे जरी काढून म्हणलं तर आपलं चौदा पंधरा क्विंटल वांगं बारकं आहे. तर चौदा पंधरा क्विंटल वांगं बारकं आहे. आपल्याला सरासरी आपण अठरा वीस रुपयानं जरी धरलं तरी आपला मजुराचा खर्च, फवारणीचा खर्च काढून आपल्याला पंधरा हजार रुपये तरी तोड्याला राहतातच. तर शेतकरी मित्रांनो, आता जरी मार्केट डाऊन असलं तरी येत्या आठ ते दहा दिवसामध्ये मार्केट झपाट्यानं वाढणार आहे, हे माझी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कारण ह्या काल परवा या दोन तीन दिवसामध्ये आमच्याकडे एवढा पाऊस झाला आहे, एवढा पाऊस झाला की भयानक पाऊस झाला आहे. आणि ह्या पावसामुळं वांगे पीक असो, इतर कोणतंही पीक असो, तर आता आमच्याकडले बऱ्याच वांग्याच्या प्लॉटला पाणी लागले. एवढं आता दुपारीच थोडं ऊन पडलं होतं तर चक झाडं सुकून मोळ झालते. आता उद्याच्या व्हिडिओ तुम्हाला टाकतो, ती बनवला व्हिडिओ रेडी आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकतो की प्लॉटच्या प्लॉट असा सुकून मोळ झाल्यात, एवढं पाणी झाले, भयानक पाणी झाले. आणि येत्या दिव काळामध्ये किडीचं प्रमाणसुद्धा वाढणार आहे. आता वांग्याला भरपूर इगणं लागलेली आहेत.
पानगळ चालू आहे, पानं गळून चालल्यात, किडीचं प्रमाण वाढले आणि उलट अति पाणी होऊन झाडं सुकून चालल्यात, फुलगळ होऊ लागली आहे. त्याच्यामुळं एक अंदाज आहे की येत्या आठ ते दहा दिवसामध्ये वांग्याचं मार्केट हे झपाट्यानं वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले आपले वांग्याचे प्लॉट सांभाळा, होता होईल तेवढं आपल्या आपल्या हिशोबानं खर्च करून नियोजन करून आपले प्लॉट सांभाळा. आपल्या वांग्याचे शंभर टक्के येत्या काही दिवसामध्ये पैसे होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज योगा टेम्पो मार्केटला चाललेला आहे आणि जवळपास हेच भाव आहे आता अठरा वीस प्रति किलो ह्याच दरानं आपला माल चांगला आहे म्हणून ते भाव. आपल्यापेक्षा अजून बारा रुपये पंधरा रुपयेसुद्धा वांगे विकलाल्यात, एवढं डाऊन झाले तरी डाऊन जरी झालं तर आपल्याला काहीच फरक पडत नाही. आपण ह्याच हिमतीने ह्याच जोमानं ह्याच्यापेक्षा जास्त माल काढण्याचा प्रयत्न करू आणि मंदीत तर कोणी बी काढेल, आपल्याला तीच सुद्धा असा माल काढायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी व्हिडिओला लाईक लाईक तर करीत जावा आणि तुमची जर वांगी पिकाविषयी काही समस्या असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये जरूर सांगा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर पुढल्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. धन्यवाद.